बोला बाळूमामाच्या नावानं चांग भलं आणि श्री हालसिद्धनाथाच्या नावानं चांग भलं. तर मी आज आलतो श्री हालसिद्धनाथ मंदिर खडकलाट येथे आणि ते सुरेश मामा पुजारी आहेत. तर दरवर्षी इथं भंडारा असतोय आणि भंडाऱ्यात डोणे महाराजांनी केलेली भाकणूक मी थोडक्यात सांगणार आहे. तर भावांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तर महाराजांनी असं म्हटलंय की छत्रपती शिवाजी महाराज कोणातरी पोटी जन्माला येतील, भगवा झेंडा राज्य करेल, भारत देश हिंदू राष्ट्र बनेल, भारत देशात समान नागरिक कायदा येईल, मेंढीच्या पोटी मुलगा जन्माला येईल, धनगराचं बाळ अस्वलाला मेंढी म्हणून मिठी मारेल, कोल्हापूरच्या देवीला मोठं संकट पडलं या, रात्री 12ला तिच्या नेत्रातून पाणी येतं या, निपाणीत अतिरेकी घुसतील, भूकंप येईल, 12 वर्षाची मुलगी आई होईल, लाकडाची डोरलीगा तयार होतील, लाकडाचा भाव वाढत राहील, वैरण सोन्याची होईल, वैरणीची चोरी होईल, ज्याच्या घरी धान्य तो श्रीमंत होईल, राजकारणात मोठा गोंधळ होईल, राजकीय नेते या पक्षातून त्या पक्षात कोलांड्या उड्या मारतील, तंबाखूचा भाव गगनाला भिडेल, 1.5 महिन्याचा पिकगा येईल, साखरेचा भाव तेजीमंदीत राहील, चढल उतरल, साखर सम्राटाची खुर्ची डळमळीत राहील, शेतकरी वर्ग चिंतेत राहील, येईल येईल मोठी महामारी येईल, माणूस माणसाला फाडून खाईल, कोरोनासारखा मोठा आजार येईल, डॉक्टर लोक हात टेकतील, बहीण भावाच्या नात्याला कलंक लागेल, भाऊ बहीणला ओळखणार नाही आणि सून सासऱ्याला ओळखणार नाही. नीतीने राहावा बाळांनो, खडकाच्या माळाला माझा दरबार गा हाय, माझी करशिला सेवा तर खाशीला मेवा आणि माझी करशिला चाकरी तर खाशीला भाकरी, हाय की गा हाय माझा आशीर्वाद गा हाय, असं श्री हालसिद्धनाथ महाराजांनी डोणे महाराजांच्या मुखातून म्हटले. तर भावांनो, हा भाकणुकीचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बोला श्री हालसिद्धनाथाच्या नावानं चांग भलं, बोला बाळूमामाच्या नावानं चांग भलं.